रामाने सीतेला या गुफेमध्ये लपून ठेवलं होतं, कारण शूर्पणखा, रावणाची बहीण शूर्पणखा, तिचं लक्ष्मणाने या ठिकाणी नाक कापलं. गावाचं नाव झालं नाशिक. कपिला गोदावरी संगम, सीतामाईची अग्निपरीक्षा. आणि संपूर्ण भारतात लक्ष्मणाचं एकटं मंदिर. लक्ष्मण तुम्हाला एकटं कुठं भेटणार नाही. त्या जागेवर त्यांनी 12 वर्ष तपस्या केली. रावणाचा मुलगा मेघनाथ त्याला मारायला. आणि आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आता रामाची 70 फुटाची मूर्ती तिथं बसवली. आता ही रामनगरी ती पण तुम्हाला बघायला भेटणार. हे सगळं फिरायला 1.5 तास लागतो. जाऊन येऊन पूर्ण 500 रुपये खर्च येणार. पूर्ण दाखवणार, प्रत्येक ठिकाणी गाडी थांबणार, वेटिंगचे पैसे नाही, गाडीचे पैसे नाही, सगळं दाखवून ते सोडणार.
तर आम्हाला जास्त माहिती नसल्यामुळे आम्हाला एक काका भेटलेत. चल त्या काकांकडे चल जरा. तर हे काका भेटलेले आहेत आम्हाला. हे काका काय काय दाखवणार आहेत ते आपल्याला सांगतील.
चॅनल तुम्ही चालू करायचं, मी जेवढी माहिती सांगाल तुम्ही तेवढी हे करायची.
हां, काय काय दाखवणार ते एकदा सांगा फक्त.
आणि मला
काय काय.
आता इथून आपली सुरुवात आहे. हे पंचवटी, या पंचवटीपासून आपली सुरुवात होणार आहे. पूर्ण 11 मंदिराचं दर्शन आहे, पूर्ण रामायण तुम्हाला दाखवणार. हा बसा.
तर रिक्षामध्ये बसून आता निघालोय आम्ही. पहिलं कोणत्या ठिकाणी जाणार काका?
आता पंचवटी पहिले येणार, पंचवटी.
पहिलं पंचवटीला चाललोय आता. पंचवटीपासनं जसा सिक्वेन्स असेल तसं फिरणार, फिरवतील काका, जसं जशी माहिती सांगतील तसं तसं आम्ही तुम्हाला
दाखवत जातो.
दाखवत जातो.
पण या एरियामध्ये आलो, एरियाचं नाव पंचवटी. रामाने सीतेला या गुफेमध्ये लपून ठेवलं होतं, कारण रावणाचे दोन भाऊ खरदूषण आणि विभीषण 14,000 राक्षस घेऊन या इथं युद्ध करायला होते. युद्ध त्या टायमाला पूर्ण जंगल होतं, फॉरेस्ट. म्हणून रामाने हे 5 वडाची झाडं निशाणी ठेवली. बघा एक नंबर दिलाय बघा समोर दिसतो का? एक नंबर, एक नंबर दिसतो का? पुढून काढा, पुढून काढा, जा पुढून.
हा, एक नंबर.
पुढून काढा. हो महाराज, पुढं जा, पुढं.
5 नंबर.
या इकडं. या 5 वडाच्या झाडावरून एरियाचं नाव झालं पंचवटी. काय झालं नाव?
पंचवटी.
पंचवटी. इथे सीतेला लपवलं होतं रामाने, कारण रावणाचे दोन भाऊ 14,000 राक्षस येऊन युद्ध करायला होते. त्यांच्यापासून लपवण्यासाठी रामाने या 5 वडाचं निर्माण केलं आणि याच्यावरनं नाव झालं पंचवटी. आता हे सीतेगुंफाचं काम चालू आहे, तुम्हाला आत्ता बघायला भेटणार नाही. नेक्स्ट टाइम जेव्हा याल तेव्हा तुम्ही बघू शकता. समोर हे समोर 1 रुपया लिहिला बघा, 1 रुपया, 5 रुपये द्या तिथं. रावणाचा मामा मारीच, रामायण पाहिलंय ना? रावणाचा मामा मारीच हरण बनवून आला होता, हरण माहिती आहे ना? त्याचा स्टॅच्यू आहे. ओरिजिनल सीता हरण जे झालंय ते आपण पुढं बघणार आहे. जा समोर जाऊन या.
त्या साईडला ही साईड दाखवायला पाहिजे होती आधी, आणि ही साईड दाखवायला पाहिजे होती आधी. तर आपण रामायण बघितलंच असेल की सीतामातेचं हरण करण्यासाठी रावण जे साधूचं रूप घेऊन आला होता त्याचे एक प्रतिकृती आहे इथं, देखावा आहे. लक्ष्मणाने शूर्पणखाचं जे नाक कापलं होतं रावणाच्या बहिणीचं, त्याचे पण इथं चित्र आहे एक. त्याचप्रमाणे त्याच्या अपोजिट साईडला सीतामातेचं हरण करून रावण घेऊन चालला होता त्याच्या रथातनं. आणि इथं जटायूचं चित्र आहे, ज्याने सीतामातेचं हरण करताना वाचवताना सीतामातेला स्वतःचे पंख त्यागले.
तर आपण तिथं सीतामाता सीता गुफाच्या तिथून आता पुढे आलेलो आहे जरा. श्री काळाराम मंदिर पूर्व दरवाजा. तुम्हाला मंदिराच्या आतील परिसर दाखवतो.
बरोबर आहे, पण ते खोटं का बोलले असं मी तुमचं सांगतो. मी शेट समोर, पाच शेट समोर उभा राहतो.
तर टाइम झाला नाही. अतिशय प्रचंड असा मंदिराचा परिसर आपल्याला बघायला मिळतो आतमध्ये आल्यावरती. मंदिराच्या आतमध्ये आल्यावरती आपल्याला एकदम देखणी सुरेख अशी प्रभू श्रीरामांची, सीतामातेची आणि श्री लक्ष्मणांची मूर्ती बघायला मिळते. सभा मंडपात वरती असं गोल घुमट आहे मंदिराच्या, एकदम सुरेख असं रेखीव काम आहे त्याच्यावरती, काळ्या पाषाणात कोरीव काम केलेलं आहे.
नाही जाता येत नाही, आतमध्ये जाता येणार ना?
हा हा मग जाता येईल ना.
नरेंद्र मोदींनी उद्घाटन केलं का?
तुम्हाला अजून सांगतो थोडं मी, ऐका.
एक फोटो काढले. चांगलं आहे.
या ठिकाणी रामाची 70 फुटाची मूर्ती नरेंद्र मोदी आपले पंतप्रधान त्यांनी बसवली. का बसवली? का हिंदू सनातन धर्म हे त्यांचे रक्षक आहे नरेंद्र मोदी. आजपर्यंत एवढे पंतप्रधान झाले, एकाच्या डोक्यात आलं नाही का ही रामनगरी का रामाचं वास्तव्य इथं काहीतरी पाहिजे व. तर आपले पहिले पंतप्रधान नरेंद्र मोदी हिंदू सनातन धर्माचे रक्षक, त्यांनी रामाची मूर्ती बसवली. एवढी मूर्ती मोठी 70 फुटाची तुम्हाला भारतात कुठं पण गेले कुठंच बघायला मिळणार नाही. ते दर्शन करायचं. समोर राम लक्ष्मणाचं एकटं मंदिर, लक्ष्मण एकटे कुठं भेटणार नाही. या ठिकाणी लक्ष्मण एकटे भेटणार, कारण या ठिकाणी त्यांनी 12 वर्ष तपस्या केली. रावणाचा मुलगा मेघनाथ त्याला मारायला, आणि शूर्पणखा, रावणाची बहीण शूर्पणखा, तिचं लक्ष्मणाने या ठिकाणी नाक कापलं. नाक कापलं म्हणून या गावाचं नाव झालं नाशिक. दर्शन करायचं, मी सरळ खाली थांबणार आहे, समोर यायचं. तिथं रामाला जो 14 वर्ष वनवास झाला होता त्याच्यामधलं 1 वर्ष राम तिथं राहिले. ती रामाची पर्णकुटी, ही जागा जी नाक कापलेली आहे ती डुप्लिकेट आहे. ओरिजिनल जागा आपण खाली बघणार आहे, कारण जे खालची जागा आहे ती पावसाळा जेव्हा येतो त्या टायमाला पूर्ण पाण्यामध्ये असते, म्हणून त्या टायमाला जे लोक येतात त्यांना इथं डुप्लिकेट बनवून ठेवलं आहे. तिथं सीतामाईची अग्निपरीक्षा झाली. ब्रह्मा विष्णू महेश कुंड आहे, त्यांना साक्षी मानून सीतामाई तिथं अग्नीमध्ये समावली. कपिला गोदावरीचा संगम आहे आणि नाक कापलेली खरी जागा आपण खाली बघणार आहे. तर तुम्ही दर्शन करायचं आणि सरळ खाली यायचं. जय श्रीराम. जय श्रीराम.
अण्णाकडे जायचे, अण्णा बरोबर शोधते.
बघा शूर्पणखेचं पावसाळा जेव्हा येतो हे पूर्ण पाण्यामध्ये असतं, पाणी फार वरपर्यंत येतं. मग त्या टायमाला जे लोक येतात त्यांना वरती बनवून ठेवलंय. इथं तीन कुंड आहे, ब्रह्मा विष्णू महेश, त्यांना साक्षी मानून सीतामाईची अग्निपरीक्षा त्या जागेवर झाली. समोर बघा राम लक्ष्मण सीता दिसतंय का? 14 वर्षामधलं एक वर्ष राम इथं राहिले. बघा रामाचा वनवासस्थान, बघा बोर्ड लिहिलाय बघा, श्रीराम भगवान वनवासस्थान. इथे एक वर्ष राम राहिले. ही गोदावरी नदी, त्या कुटियापाशी गेले, तिकडून दुसरी नदी येते, तिचं नाव कपिला. कपिला आणि गोदावरीचा हा संगम. कुंभमेळ्यातले जे साईस्नान होतं ते या ठिकाणी सुद्धा होतं. जा दर्शन करा रामाच्या पर्णकुटीला.
पुढं कोणती महिना नाही झाली?
हा
इथे भगवंत रामाने वनवास केला, ही राम सीतेची वनवासाची जागा आहे. समोर राम आणि सीतेचं दर्शन आहे. जिथे राम सीतेची मूर्ती आहे त्या ठिकाणी ब्रह्मदेवाचं, शंकराचं आणि विष्णूचं तीन देवतेंच्या पायाची तीन तीर्थ आहेत, तीन कुंड आहेत. अग्नि तीर्थ, त्याच्या शेजारी मुक्ती तीर्थ, कोपऱ्यामध्ये सीता आंघोळीची जागा, सीता आणि सौभाग्य तीर्थ. रामायणामध्ये या जागेचं महत्व येतं. ज्यावेळेस भगवंत राम सीता लक्ष्मण इथे वनवासाला आले त्यावेळेस रामाला माहिती होतं की रावण सीतेला लंकेमध्ये घेऊन जाणार, म्हणून रावणाच्या घरी जायच्या अगोदर रामाने सीतेला इथे अग्नीमध्ये प्रवेश करायला लावला. सीतेचा अग्निकुंडात प्रवेश झाला. अग्निकुंडातनं रामाने मायावी सीता बाहेर काढली, ती ठेवली सीता गुहेत. रावण जी लंकेला घेऊन गेला ते सीतेचं मायावी रूप, खरी सीता अग्नीमध्ये होती. या तीर्थांना गोदावरीचे पापनाशिनी तीर्थ म्हणतात. इथे आश्रम आहे कपिल ऋषींचा. कपिला गाय कामधेनू, कपिला कुंड. कपिल ऋषींनी या स्थानावर 12 वर्ष तपश्चर्या करून नदी आणली कपिला. कपिल ऋषींनी कपिला आणली, गौतम ऋषींनी गोदावरी. गोदावरी आणि कपिलेचा संगम. संगमाच्या मध्यभागी लक्ष्मणाने जे शूर्पणखेचं नाक छेदन केलं ती ही प्राचीन जागा आहे. ज्यावेळेस गोदावरी नदीला पावसाळ्यात पूर आला, पुरामध्ये हे मंदिर झाकलं जातं, दर्शन मिळत नाही, म्हणून वरचं मंदिर निर्माण केलेलं आहे. इथे शूर्पणखेचं नाक छेदन केलं, नाक कापल्यामुळे शहराचं नाव झाले नाशिक. रामायणकालीन या जागेचं नाव दंडकवन, दंडकारण्य. शूर्पणखेचं नाक कापल्यामुळे नाशिक. नाशिक क्षेत्रामध्ये 12 वर्षानंतर जो कुंभमेळा होतो, जे साधू संत येतात, ती गोदावरी संगमाचे कुंभमेळ्याची जागा आहे. या ठिकाणी तीर्थयात्रा करतात, पंचवटीमध्ये गोदावरी अंघोळ करतात. ही तीर्थयात्रेची जागा आहे, कुंभमेळ्याची जागा आहे. आले सर्वजण हात जोडा, तीर्थाची भगवंत रामाची प्रार्थना करा. सर्वजण म्हणा नमो गंगे,
नमो गंगे
नमो गंगे महागंगे
महागंगे, महादेवस्य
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 वल्लभे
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 महजत्वा
महजट्वा
महाजत्व
महादेवी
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 गोदावरी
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 नमस्तुते.
नमस्तुते.
नमस्ते.
सगळेजण तीर्थ घ्या. हे तीर्थ हातामध्ये राहून द्या, तीर्थ पहिले कोणीही पिऊ नका.
सर्वांनी आपलं मनामध्ये स्वतःचं गोत्राचा उच्चार करा, आपल्या नावाचं स्मरण करा, गोत्र उच्चार करून नाव उच्चार करा. म्हणायचं अष्टतीर्थी, पंचतीर्थी, नाशिक यात्रा, तपोवन यात्रा, परिपूर्ण फल सिद्ध्यर्थम सीताराम चंद्रदेवता प्राप्त्यर्थम चरणालो पाप दुःख रोग निवारण कर, मनोकामना पूर्ण कर, सप्तकुळाचा उद्धार कर, धन धान्याला बरकत कर, कपिला गोदावरी तीर्थयात्रा सफल कर.
अष्टतीर्थे, पंचतीर्थे, नाशिक यात्रा, तपोवन यात्रा, परिपूर्ण फल सिद्ध्यर्थम सीताराम चंद्रदेवता प्राप्त्यर्थम चरणालो पाप दुःख रोग निवारण कर, मनोकामना पूर्ण कर, सप्तकुळाचा उद्धार कर, धनधान्याला बरकत कर, कपिला गोदावरी तीर्थयात्रा सफल कर.
या गोदावरी संगम क्षेत्रामध्ये तीर्थावरती यात्रा करून ब्रह्मा विष्णुमय तीर्थावरती पाप विमोचन निमित्त गोदावरीमध्ये वस्त्रदान करतात. संगम क्षेत्रामध्ये दीपदान दिलं जातं गोदावरीमध्ये परिवाराच्या सुखशांती निमित्त तुलाच्या नावाने, पूर्वजांच्या नावाने ब्राह्मणाला अन्नदान करतात. तीर्थावरती यात्रे धर्मदक्षिणा कुंडावर दीपदान, सौभाग्य वस्त्रदान कुणी 51 रुपये दान करतात, अन्नदान पूर्ण दक्षिणा कुणी 101 करतात. म्हणायचं यथाशक्ती यथासंभव गोदावरी कपिला संगम क्षेत्रे यात्रानिमित्त श्रद्धापूर्वक दक्षिणा सुप्रहम संप्रगते.
यथाशक्ती यथासंभव गोदावरी कपिला संगम क्षेत्रे यात्रानिमित्त श्रद्धापूर्वक दक्षिणा सुप्र संप्र.
तीर्थ सोडल्यानंतर म्हणा सर्व पाप सर्व दुःख सर्व रोग हरो भव.
सर्व पाप सर्व दुःख सर्व रोग हरो भव.
जय श्रीराम.
जय हनुमान.
सगळेजण तीर्थ प्यायला घ्या. अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री गंगा गोदावरी पादुकोतीर्थम जठरे धारयामि. जय श्रीराम.
जय हनुमान.
तर आता आपण पिंपरी चिंचवडमध्ये आलेलो आहे आणि जगातली सर्वात मोठी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक बघतोय आपण. हे आपलेच धारकरी महेश भाऊ लांडगे यांच्या संकल्पनेतून हे साकारण्यात आलेलं आहे. अजून त्याचं काम पूर्ण नाही झालेलं, तरी पण बघता येईल असं भरपूर आहे.